आज आपण अक्षर गट 3 मधील नवीन शिकवलेली उ, न, स, उ, प आणि त ही अक्षरे वापरून व अक्षर गट 1 व 2 मधील वरील सर्व अक्षरे वापरून तयार झालेल्या नवीन शब्दांचं वाचन करणार आहोत. आमची पहिलीची राजवर्धिनी हे सर्व शब्द वाचणार आहे. तिच्या मागं मुलं शब्द वाचणार आहेत. तुम्ही देखील घरी असा सराव करा. पृथ्वी, शब्द वाच, चल.
उ उमा उरक उमप उपरा न नसा नऊ मान कान घन तन मन सन रन रान मीन लीन बीन नरम नमन नकली नरक नकार कमान मिनल रिबीन स सई समई सकस सकल सतत सपक सबब सलाम समान सन सम रस बस आस घास कास मास रस समीर सलील उ ऊस उब ऊन मऊ आऊ काऊ माऊ नऊ उर पाऊस पाऊल प पत पर परी काप माप बाप कप बीप पतन परत परात पसार परिघ त तप तर तन तरी मात कात रात घात बात मित.
रीत, तपक, तरल, तलम, तमाम, तबला, तक तक तक.
शब्बाश रित्वी, व्हेरी गुड. बघा, राजवर्धिनीसाठी एकदा झकास क्लॅप होऊ द्यात. 1, 2, 3, स्टार्ट. छान छान बाळांनो, घरी तुम्ही देखील हे सर्व शब्द वाचन आणि लेखनाचा सराव करा. छान राजवर्धिनी.